नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी मात्र आपल्यासाठी आहे. केंद्रात लोकसभा निवडणुका संपल्यानंतर देशात तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतलेली आहे. आता सरकार स्थापन झाले व त्यानंतर आता नागरिक आणि देशातील केंद्रीय कर्मचारी यांच्यासाठी काही महत्त्वाच्या घोषणा होण्याची शक्यता आहे. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली. त्यानंतर आता हे सरकार कामाला लागले असून आगामी दिवसामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची शक्यता आहे. याच दरम्यान आता आठवा वेतन आयोगाची चर्चा सुरू झाली आहे, कारण आठवा वेतन आयोग सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीबाबत सरकारला शिफारशी पाठवेल आणि त्यानंतर सरकार आठवा वेतन आयोग लागू करेल. आठवा वेतन आयोग जानेवारी 2026 पासून लागू होण्याची अपेक्षा आहे. याआधी सरकार दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोगाच्या शिफारसी या लागू करत होतं. जानेवारी 2016 मध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला. तसेच देशातील पहिला वेतन आयोग हा जानेवारी 1946 मध्ये स्थापन करण्यात आला होता. त्यानंतर आता आठवा वेतन आयोग कधी लागू होणार अशी चर्चा सुरू आहे. सध्या आठव्या वेतन आयोगाच्या निर्मिती आणि अंमलबजावणीशी संबंधित औपचारिक माहिती भारत सरकारने सामायिक केलेली नाही. डिसेंबर 2023 मध्ये सरकारने सांगितले होते की सध्या आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेशी संबंधित कोणतीही योजना नाही. आता लोकसभेच्या निवडणुका झाला असून नवीन वेतन आयोग स्थापन करण्यासंदर्भात कोणते सरकार पहिले मोठे पाऊल उचलू शकते याकडे सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. वेतन आयोग स्थापन झाल्यापासून 12-18 महिन्याच्या आत आयोग आपल्या शिफारसी सादर करण्यात येतो. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर सुमारे 49 लाख सरकारी कर्मचारी आणि 68 लाख पेन्शनधारकांना त्याचा लाभ मिळणार आहे. आठवा वेतन आयोग झाल्यानंतर त्यांच्या फिटमेंट फॅक्टरमध्ये मोठा बदल होणार आहे. अहवालानुसार फिटमेंट फॅक्टर 3.68 पट वाढू शकतो. म्हणजेच ज्या सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 18,000 रुपये, त्यांचा फिटमेंट फॅक्टर वाढ झाल्यामुळे मूळ वेतन हे 8,000 रुपयांनी वाढून ते 26,000 रुपयापर्यंत त्यांचा पगार मिळू शकतो. फिटमेंट फॅक्टरचे सूत्र आहे की जे आठव्या वेतन आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांचे पगार आणि वेतन मॅट्रिक्समध्ये मदत करते. सध्याची सातवी सीपीसी वेतन श्रेणी प्रस्तावित आठव्या सीपीसी वेतन श्रेणीच्या अनुषंगाने समायोजित करणे ही त्याची प्राथमिक भूमिका असेल. तर सातव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर 2.57 पट लागू करण्यात आला होता. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात सुमारे 14.29 टक्क्यांची वाढ झाली असून किमान वेतन श्रेणी ही 18,000 रुपये निश्चित करण्यात आली आहे.
एकदा लागू झाल्यानंतर आठव्या वेतन आयोगाने विविध कर्मचारी गटातील वेतन असमानता दूर करणे, महागाईचा प्रभाव कमी करणे अपेक्षित आहे. आठवा वेतन आयोग आल्यानंतर सुधारित वेतन श्रेणी आणि सेवानिवृत्तीचे फायदे यांसारखे इतर अनेक फायदेही मिळतील. सरकारी कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त लष्करी कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी या आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.